नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. माता रमाई जयंती उत्साहात साजरी. परिवर्तनवादी महिला मंडळाचा उपक्रम. मंगरूळपीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक मैदान, मंगरूळपीर येथे परिवर्तनवादी महिला मंडळाच्या वतीने माता रमाई यांची एकशे सत्तावीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोहिणी शेषराव मनोहर होत्या, तर प्रमुख वक्त्या विजया खोडे, करुणा कांबळे, ज्योती भगत, छाया इंगोले यांनी माता रमाईच्या त्यागमय जीवनाची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परिवर्तनवादी महिला मंडळाच्या अध्यक्षा सुशीला खोडे यांनी केले. यावेळी उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन केले. सामाजिक कार्यकर्ते रणजित भगत यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन संथागार बहुउद्देशीय अल्पसंख्याक मंच आणि परिवर्तनवादी महिला मंडळ यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर विठ्ठल खोडे, अरविंद भगत, शशिकांत इंगोले यांनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी उपस्थितांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.